C C N Marathi, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांना आता मिळणार फार्मर I D. AgriStack योजना आता सेल्फ कॅम्प आणि सी एस सी मोडवर. चिखली तालुक्यातील वळती या गावी ॲग्रीस्टॅक योजनेचा शुभारंभ. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना आधार कार्डप्रमाणे स्वतंत्र डिजिटल ओळखपत्र देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना जाहीर केलेली आहे. एकवीस जानेवारीपासून चिखली तालुक्यातील वळती या गावी सदर योजनेचा तहसीलदार संतोष काकडे यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. शेतकऱ्यांना सर्वसमावेशक डिजिटल सेवा पुरविण्यासाठी कृषी मंत्रालयाने ही योजना तयार केली आहे. महसूल विभागाकडे उपलब्ध असलेल्या शेतकऱ्यांच्या नावाच्या व त्यांच्या जमिनीच्या डेटा आधारे फार्मर I D म्हणजेच शेतकरी ओळख क्रमांक तयार करण्यात येईल. हा क्रमांक शेतकऱ्यांच्या आधार क्रमांकाशी जोडला जाणार आहे. सदर योजनेमुळे पी एम किसान योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान सुलभ होईल. पीक कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड व शेतीच्या विकासासाठी इतर कर्ज उपलब्ध करून घेणे, पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत शेतकऱ्यांचे देय नुकसान भरपाईसह शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करणे, किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये शेतकऱ्यांचे नोंदणीकरण ऑनलाईन पद्धतीने होऊ शकेल. शेतकऱ्यांसाठी कृषी कर्ज, वित्त निविष्ठा आणि इतर सेवा देणाऱ्या यंत्रणांना कृषी सेवा सहजपणे उपलब्ध करून देण्यासाठी सुलभता येईल. शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी कृषी व संलग्न विभागांना शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संचाच्या उपलब्ध आकडेवारीच्या आधारे योजनांचा लाभ वितरित करणारे सोयीचे होईल. सर्व शेतकरी बांधवांनी सातबारा उतारा आठ अ व आधार कार्डसह आपल्या गावातील ग्राम महसूल अधिकारी, कृषी सेवक, कॉमन सर्व्हिस सेंटरशी संपर्क साधून आपला शेतकरी ओळख क्रमांक अर्थात फार्मर I D तयार करून घ्यावेत, असे आवाहन तहसीलदार संतोष काकडे यांनी सी सी एन न्यूजच्या माध्यमातून केले आहे. सी सी एन न्यूज मराठीसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजना जलद गतीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी ॲग्रीस्टॅक ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांचे आधार कार्ड त्यांच्या शेतीसोबत संलग्न करणे आवश्यक आहे. त्यासाठी प्रत्येक गावातील सी एस सी सेंटर असो वा ग्राम महसूल अधिकारी किंवा तलाठी हे या कामी शेतकऱ्यांना मदत करणार आहे.
त्यासाठी शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड सोबत घेऊन जायचं आहे. तसेच आधार कार्ड ज्या मोबाईलशी लिंक असेल तो मोबाईल पण सोबत लागेल, कारण यामध्ये रजिस्ट्रेशन करताना एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी आपल्याला तात्काळ संबंधित ग्राम महसूल अधिकारी यांना सांगायचा आहे. या फार्मर रजिस्ट्रीमुळे काय फायदा होईल, तर याचे फायदे अनेक आहेत. शासनाच्या विविध योजनांचे जे अनुदान आहे ते या फार्मर रजिस्ट्रीमुळं शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट मिळणे सोयीचे होईल. तसेच पीक विमा असेल किंवा इतर काही कर्ज असेल किंवा शासनाच्या इतरही काही योजना आहेत की ज्या योजनांचा लाभ आपल्याला या माध्यमातून फार्मर रजिस्ट्रीच्या माध्यमातून म्हणजेच ॲग्रीस्टॅक या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देता येईल. तर त्यासाठी चिखली तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपण तात्काळ आपल्या गावातील सी एस सी सेंटरसोबत संपर्क करावा किंवा ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांच्यासोबत संपर्क करावा. शासनाची दुसरी योजना माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी शंभर दिवसाचा जो ठोस कृती कार्यक्रम दिलेला आहे त्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे की पांदन रस्ते तयार करणे. यामध्ये अभिप्रेत असे आहे की जे रस्ते नकाशावर आहेत, गाव नकाशावर आहे परंतु आज रोजी खुले नाहीत, तर असे रस्त्यांची यादी सर्वप्रथम करायची आहे आणि ही यादी करून नंतर बाजूचे किंवा लगतचे जे शेतकरी आहेत त्यांची सुद्धा यादी संबंधित ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांनी करायची आहे आणि फेब्रुवारी अखेरपर्यंत याचा कालबद्ध कार्यक्रम आखून हे रस्ते खुले करायचे आहे. तिसरा अभिनव उपक्रम तहसील कार्यालय चिखली यांच्यामार्फत राबवण्यात येत आहे, तो म्हणजे जिवंत सातबारा मोहीम. आपल्याला माहीत आहे की काही मयत कास्तकार जे आहेत त्यांच्या वारसांची नावे सातबारावर अद्यापही लागली नाही, म्हणजे त्यांचे मुलं, नातू, पंतू होतात तरी अजूनही जुन्या लोकांचे, मयत लोकांचे नावं त्या सातबारावर आहेत. त्यामुळे संबंधित वारसांना विविध अनुदान मिळण्यासाठी किंवा पीक कर्ज घेण्यासाठी किंवा इतरही योजनांचा लाभ घेण्यासाठी तो सातबाऱ्याचा उपयोग होत नाही. यासाठी तहसील कार्यालय प्रशासन चिखली यांच्यामार्फत आपण जिवंत सातबारा मोहीम सुरू केलेली आहे. यामध्ये जे मयत व्य शेतकरी आहेत त्यांचा मृत्यूचा दाखला सोबत वारसाचं एक प्रतिज्ञापत्र लागेल आणि एक अर्ज करून संबंधित तलाठी यांच्याकडे शेतकऱ्यांनी द्यायचा आहे. यामध्ये कालबद्ध कार्यक्रम आम्ही आखलेला आहे आणि फक्त जे न्यायालयीन प्रकरण सुरू आहे किंवा ज्या वारसांमध्ये भरपूर वादविवाद आहे असे प्रकरण सोडून इतर सर्व सातबारा वर वारसांची नावे आपल्याला लावायची आहे, म्हणजे तो सातबारा जिवंत करायचा आहे. तर या मोहिमेसाठी सुद्धा शेतकऱ्यांनी सहकार्य करावे आणि ॲग्रीस्टॅक योजना, पांदन रस्ते कार्यक्रम तसेच जिवंत सातबारा या शासनाच्या तीनही अभिनव उपक्रमात प्रशासनाला शेतकऱ्यांचं सहकार्य पाहिजे आहे. तरी माझी चिखली तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना विनंती आहे की या सर्व योजनांचा आपण लाभ घ्यावा व या योजना यशस्वी कराव्यात.